पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं विजन हे देशाला विकसित, आत्मनिर्भर, तंत्रज्ञान सक्षम आणि जागतिक महासत्ता बनवण्याचं आहे. याचाच प्रत्यय फ्रान्समध्ये पार पडलेल्या एआय ॲक्शन समिटमधील त्यांच्या भाषणात दिसून आला. एआय तंत्रज्ञान हे आरोग्य, शिक्षण आणि कृषी क्षेत्रात सुधारणा करून लाखो लोकांचं जीवनमान उंचावू शकतं आणि त्यातून नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, असा विश्वास त्यांनी दर्शवला. त्यासाठी लोकांना एआय आधारित भविष्यासाठी कौशल्य विकसित करण्याची गरज व्यक्त केली. एआय स्वीकारण्यात आणि डेटा प्रायव्हसीबाबत भारत आघाडीवर असून आपल्याकडे जगातील सगळ्यात मोठा एआय टॅलेंट पूल असल्याचंही त्यांनी सांगितलं. मोदीजींच्या दूरदृष्टीचं एकनाथ शिंदेसाहेब नेहमीच कौतुक का करत असतात, हे यावरून लक्षात येईल. महाराष्ट्र एआय तंत्रज्ञानाच्या बाबतीत दिशादर्शक ठरावा यासाठी राज्यात पहिले एआय धोरण राबवले जात आहे. त्यामुळे देशात मोदी आणि राज्यात महायुती असल्याने देशाचा आणि महाराष्ट्राचा देखील एकाच वेळी विकास होतोय.